भिवंडी तालुक्यातील मुठवल गाव येथे शिवसेना शाखा प्रमुख नरेश सुदाम पाटील यांच्या वतीने जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना छत्री वाटप करण्यात आले. ऐन पावसाळ्यात विद्यार्थ्यांची गरज पाहता या छत्रीचे वाटप केल्या गेल्याची माहिती शिवसेना शाखा प्रमुख नरेश सुदाम पाटील यांनी दिली आहे. यावेळी या छत्री वाटप कार्यक्रमाला वैद्यकीय मदत कक्ष ठाणे जिल्हा अध्यक्ष जनार्दन सुदाम पाटील, उपतालुका प्रमुख भगवान पाटील, माजी उपसरपंच नांदकर मनोज पाटील, माजी उपसरपंच विनायक भामरे, माजी उपसरपंच सोनालीताई नरेश पाटील, माजी उपसरपंच गुरुनाथ पाटील समेत इतर गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते विद्यार्थ्यांना छत्रीचे वाटप करण्यात आले. शालेय विद्यार्थ्यांना छत्रीचे वाटप झाल्याने शालेय विद्यार्थ्यांनी देखील नरेश सुदाम पाटील शिवसेना शाखा प्रमुख यांचे आभार मानले आहेत. त्यासोबतच शिवसेना शाखा प्रमुख नरेश सुदाम पाटील हे नेहमीच सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर राहून काही ना काही सामाजिक उपक्रम नेहमीच राबवत असतात. या संपूर्ण कार्यक्रमामध्ये उपस्थित सर्वांचे स्वागत सन्मान जिल्हा परिषद शाळा मुठवळ यांच्या वतीने करण्यात आले. मुख्याध्यापक लक्ष्मण कांबळे यांनी देखील सर्व उपस्थित मान्यवरांचे त्यासोबतच शिवसेना शाखा प्रमुख नरेश सुदाम पाटील यांच्या छत्री वाटप कार्यक्रमाबद्दल विशेष आभार मानत आपले मनोगत व्यक्त केले. त्यासोबतच उपस्थितांनी देखील या संपूर्ण कार्यक्रमाबद्दल आपली मनोगत व्यक्त केले आहे.
आपण आपल्या मुठवळ गावातील जिल्हा परिषद शाळेमध्ये छत्री वाटप कार्यक्रम केला. आज बरेच दिवस झाले, पाऊससुद्धा खूप जोरात पडतो आणि काही काही मुलांची परिस्थितीसुद्धा नाही त्यांच्या आईवडिलांची की छत्री खरेदी करू. तर मला जिल्हा परिषदेचे या शाळेचे सर कांबळे सर यांनी सांगितले की नरेश भाऊ, तुम्ही आमच्या शाळेत छत्री देऊ शकता का? मी बोललो की मी एक मला दहा पंधरा दिवस द्या, मी देतो तुम्हाला. आणि मी तिथे एक तीस त्यांना विचारलं, शाळेत तुमच्या किती मुलं आहेत? ते बोलले पंचवीस का तीस आहेत. त्यांनाही दिले आणि सावध गावातील दोनशे नागरिकांना सुद्धा मी छत्री वाटप केले. जे शाळेमध्ये शिक्षण घेतात त्या मुलांनी मोठ्या मोठ्या पदावर कलेक्टर, तहसीलदार, शिक्षक, प्राध्यापक अशा मोठ्या पदावर त्यांनी खूप शिक्षण घेऊन मोठे मोठे पद व मोठ्या मोठ्या पदवी प्राप्त कराव्या एवढी माझी इच्छा आहे.
या ठिकाणी त्यांनाही मी शुभेच्छा देईन की सर्व ज्येष्ठ आहेत, आमच्या वड माझ्या वडिलांच्या बेताई सगळी लोक आहेत, ज्येष्ठांचा या ठिकाणी सन्मान केलेला आहे. हा असाच सन्मान तुमचा हवा, माई बहिणीचा असा सन्मान बेटानो असाच शिकायला पाहिजे. शिकायचं मोठे व्हाल तुम्ही. निकाल शिकले ना कोणाची तुम्हाला गरज नाही, लक्षात ठेवा. आई नको बाबा नको, तुमच्या हिमतीवर तुम्ही उभे राहू शकता. अशी परिस्थिती. शिका बिंदा, शिकायचं आणि काही नाही इंग्लिश बिंग्लिश मराठी शिकायचं मस्तपैकी. पाचवी नंतर इंग्लिशवर जोर द्यायचा, इंग्लिश शिकायचं नाही. आपल्या नाही तर वडिलांना विचार, वडिलांना ट्युशनला विचारायचं, पण मस्तपैकी अभ्यास करता. आणि बघा इथं तुमच्या समोर शिष्यवृत्तीचे विद्यार्थी लावलेले आहेत. हा, हे आपल्या शाळेचे आहेत ना, मराठी मीडियमचे, इंग्लिश मीडियमचे आहेत, आपल्याच मीडियमचे आहेत ना. यासाठी कुठली मीडियम काही नाही, पोरांनी जिद्द ठेवा, जिद्द पाहिजे लक्षात ठेवा शिकण्यासाठी. आता आमच्या गावात पोरगा सीए झाला, बाप साधा म्हणून रिक्षा चालवतो, काही नाही, पण का त्याची जिद्द होती, तो बोला काका मला शिकायचंय. सुदाम पाटील यांचा मुलगा जनार्दन पाटील आणि कांबळे साहेब हे सर्वच माझे काका आहेत. कारण इताडा आणि मुठवळ हे एकच गाव होता इताडा. काही लोक मुठवला आल्यामुळे दुसरं गाव झाला आणि ते पाटील कंपनी एकत्र पहिल्यापासून. मग सन्माननीय सर्व माझे काका आणि माझे बसलेल्या सर्व बंधू भगिनींना आज या ठिकाणी कसं तुम्ही बघितलं तर नरेश पाटील आणि सुदाम पाटील. सुदाम पाटील हा ज्येष्ठ शिवसेना चाळीस वर्षापासून शिवसेनेचा एक कट्टर शाखा प्रमुख आहे, कट्टर शिवसैनिक आहे. बाळासाहेबांचा शिवसैनिक, दिघे साहेबांना मानणारा शिवसैनिक. या लोकांनी आम्ही सायकल राहून आणि वडापाव वडापाव दिले तर अशा परिस्थितीने आज आम्ही चाळीस चाळीस पंचेचाळीस पंचेचाळीस वर्ष आज शिवसेनेचे एक शिवसैनिक आहोत, प्रामाणिक निष्ठावंत शिवसैनिक आहेत. त्यांच्याच वारसाला वारस घेऊन त्यांच्या पुत्र नरेश पाटील आज बऱ्याच वर्षापासून त्यांच्या सौभाग्यवती नील पाटील या या गावच्या उपसरपंच आहेत. त्या उपसरपंच असताना प्रत्येक वर्षी त्या त्यांची ग्रामपंचायत दोन तीन चार पाच वर्षापूर्वी वेगळी झाल्यामुळे आणि पहिले एकच ग्रामपंचायत होती, इताडे, किरवली, मुठवळ आणि सावध. आता दोन ग्रामपंचायत झालेले, किरवली ग्रामपंचायत आणि सावध ग्रामपंचायत. त्या ग्रामपंचायत झाल्यापासून ते प्रत्येक वर्षी विद्यार्थ्यांना सावध आणि मुठवळच्या सर्व विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम करतात, खाऊ वाटपाचा कार्यक्रम करतात, आपल्या ड्रेस वाटपाचा कार्यक्रम करतात. अन्य माध्यमातून काही ना काही काही ना काही मुलांना काही ना काही भेटवस्तू देण्याचा नेहमीच ते कार्यक्रम कर, करत असतात आणि विद्यार्थ्यांची संपर्क, गावाचे संपर्क करत असतात. माग मागे तर मी असं ऐकलं, सर्व महिलांना साड्या वाटपाचा कार्यक्रम केला. याचा हे कार्यक्रमात हेतू असा होता की सर्वांना आमच्या माय भगिनींना साड्या मिळावा, प्रेमाची साडी मिळावी. चारशे रुपयाची पाचशे रुपयाची साडी दिली महत्वाचं नाही, पण त्याच्यात प्रेम आहे की नरेश पाटीलनी आम्हाला आमचा मान सन्मान केले, एक साडी दिली. शाल किती रुपयाची असते याला काही महत्व नाही. ज्यावेळेस दोन हजार लोक जेव्हा बसलेले असतात, तुमच्या खांद्यावर जर पन्नास रुपयाची शाल असते, ती पंचवीस लाख रुपयाची शाल असते, एवढा तिला मान असतो. लक्षात ठेवा, ते भाग्य कोणालाच नाही. आज इथं दोन दोन उपसरपंच आहेत का? ते उपसरपंच निवडून आले म्हणून उपसरपंच, आपण का ना झालो? आता तो मान का ना मिळाला? कारण आपण ग्रामपंचायत सदस्य झालो तो उपसरपंच होतो. मी पण माझी सदस्य ग्रामपंचायत तो वाद नाही काही, पण शेवटी काय मेहनत घ्यावी लागतं आणि त्रास करावे लागतं. या या वेळेस या मुठवळ गावामध्ये बघा, मगाशी नरेश पाटील सांगितलं, पहिल्यांदा सर्वप्रथम या भागातील जर बसण्याचा ताबा जर कोणी बसवला असेल त्यांचे भाऊ आणि त्यांचा बंधू आणि त्यांच्या वडिलांच्या साहाय्याने मुठवळ येथे बस ताबा पहिल्यांदा बसवला. यासाठी जोरदार टाळ्या होत्या, मी तुम्हाला बोलतो.
हावरे ते यशवंत रणवी ऋताकेन यांच्या परिसरातून यांच्या निधीतून एक त्या ठिकाणी चांगलं काम केलेले. रघुनाथ पाटील ते दत्ता पाटील यांचा ब्लॉक पाच हजार पाच लाखाचा आमदार निधीतून काम केले. तर आपण जिल्हा परिषद मिशन फूड या लाखाचे पाण्याच्या टाकीचे काम लाखो रुपयाचं काम देखील मुठवळ यामध्ये यांच्या माध्यमातून, यांच्या परिश्रमातून, यांच्या मेहनतीतून त्या ठिकाणी झालेले आहे. मुठवळ स्मशानभूमीचे काम दहा लाखाचे काम देखील या लोकांनी त्यांचे मिसेस उपसरपंच असताना आणि निधी हे आता मागाशी सांगितलं जिल्हा परिषद सदस्य होणे काय होणे त्याला अभ्यास लागतो. कारण बघा इलेक्शन आल्यानंतर थोड्या दिवसामध्ये ग्रामपंचायत येणार आहे, ग्रामपंचायत डिक्लेअर झाले आणि मला वाटतं पुरुष सरपंच या ठिकाणी मुठवळमध्ये सावध ग्रामपंचायत डिक्लेअर, बरोबर, पुरुष सरपंच बरोबर. तर त्या ठिकाणी आता सरपंच ज्या इलेक्शन येईल लोक हातावर येतील, माझी बायको उभे, आमची ताई उभे, आमचा सरपंच उभे, त्यावेळेस तुम्ही ठाम सांगा तुम्ही दहा वर्ष कुठे गेले होते, आमच्या मुठवळसाठी तुम्ही दहा वर्ष काय काम केलं हे त्यांना विचारा. तुम्ही काय काम केलं तर नसं केलं तर पुढे का काय करणार तुम्ही? आमच्या ग्रामपंचायत मुठवळ असो किंवा सावध असो, ग्रामपंचायत काय काय करणार, काय योजना आणणार, तुमच्याकडे काय योजना आहेत, गावाचा विकास व्हायचा तुमच्याकडे काय योजना आहेत, कुठल्या कुठल्या योजना तुम्ही आणणार आहेत, विद्यार्थ्यांसाठी काय आणणार आहे का ज्येष्ठांसाठी काय आणणार आहेत, ज्येष्ठ नागरिकांसाठी काय सुविधा देणार आहेत, का ग्रामपंचायतीच्या माध्यमातून तुम्ही काय करणार लोकांचं, एकाने विचार त्यांचं मिशन काय. त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना खाऊ पेन वाटण्याचा कार्यक्रम केलेले ते भावना असते. कारण आपली आई गेली तर आपल्या आईच्या सेवेसाठी काहीतरी विद्यांना गोडधोड द्यावा, एक पेन द्यावा. पेन ही खूप महत्वाची गोष्ट आहे, लक्षात ठेवा. पेनामध्ये जग जिंकता जिंकता येतं अशी वस्तू त्या ठिकाणी दिली पाहिजे, तिचा योग्य प्रकारे आपल्याला वापर करता आला पाहिजे. त्यासाठी आता येणाऱ्या लोकांचा विचार बाबा तुमचा काय विषय आहे, तुम्ही काय करणार आमच्या गावासाठी, मुठवळसाठी काय करणार, आमच्या ग्रामपंचायतीसाठी काय करणार ते विचारा त्यांना. आता बाई इथे राहतो तुम्हाला, मावशी आता आम्हाला मतदान द्या, आम्हाला काय करा काय करा, त्याच्यापेक्षा तुम्ही एवढे वर्ष कुठे होते, काय करत होता, त्यामुळे आमचा नरेश नरेश दादा बरा, बरोबर आहे का नाही? आमच्या तर धावत तर येतो ना किमान. हा नाही, मी आता जनार्दन तुला विनंती करेन या भागा या गावासाठी खरोखर तू.
जिल्हा परिषद शाळा मुठवल या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना आज या ठिकाणी छत्रीचं वाटप नरेश पाटील तसेच त्यांचे मोठे बंधू जनार्दन पाटील या यांनी यांच्या संयुक्त विद्यमानाने आज या ठिकाणी छत्री वाटपचा कार्यक्रम आयोजित केला आणि तो पार पडला. जवळजवळ तीनशे विद तीस विद्यार्थ्यांना या ठिकाणी छत्री वाटप करण्यात आली. तसेच इथल्या गावातील दो जिल्हा परिषद शाळा सावध या गावातसुद्धा दोनशे तीस विद्यार्थ्यांना त्यांनी छत्रीचं वाटप केले.
दोनशे सावधमध्ये दोनशे दोनशे तीस.
तसेच मुठवाल गावचे ज्येष्ठ नागरिक या नागरिकांनासुद्धा या छत्रीचं वाटप या ठिकाणी करण्यात आलं. कार्यक्रम खूप यशस्वी असा नियोजित कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमासाठी ठाणे जिल्हा शिवसेना उपतालुका प्रमुख भगवानजी पाटील यांची उपस्थिती लाभली. या उपस्थितीत कार्यक्रम यांनी आयोजित करून तो चांगल्या प्रकारे पार पडला. अशीच सेवा या नरेश पाटील तसेच जनार्दनदादा पाटील यांच्या हातातून हो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
मजुरीचं महत्व रोजंदारीवर काम करणाऱ्या मजुराला विचारा आणि विचारायचं झालं तर एका सेकंदाचं महत्व ऑलिम्पिकमध्ये सिल्वर मेडल मिळवलेल्याने विचारा, कारण एका सेकंदासाठी त्याचं गोल्ड मेडल हुकलेलं असतं. म्हणून जीवनामध्ये अलर्ट राहा अशा प्रकारच्या आम्हाला आम्ही विद्यार्थ्यांना सूचना देत असतो. खेड्यातली मुलं म्हणजे रान फुलं असतात, त्यांना काळी कसदार जर माती मिळाली ना तर एवढी सुंदर उगवतात, एवढी सुंदर उगवतात की मुंबई पुण्याचे गुलाब देखील त्यांच्या पुढे फिके पडतात. अशी आमची खेड्यातली मुलं आणि त्या खेड्यातल्या मुलांना घडवणारे आम्ही शिक्षक. तर बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी पाटील परिवार हा असा परिवार आहे. जनार्दन दादा असतील, सुदाम दादा असतील, आमचे नरेश भाऊ असतील, आमच्या सोनालीताई असतील, कल्पनाताई असतील, या परिवाराने आमच्या विद्यार्थ्यांचा, गोरगरीब विद्यार्थ्यांचा विचार केलेला आहे. रंजल्या जीवांची मनी धरी खंत, गांजल्या जीवांची मनी धरी खंत, तोच खरा साधू तोच खरा संत, असं मला या ठिकाणी आवर्जून वाटतं आहे. जगाचे कल्याण हीच खरी भक्ती, उपकार सेवा हीच खरी मुक्ती, मनी जनार्दनी आहे भगवंत, तोच खरा साधू तोच खरा संत. आणि या ठिकाणी या पाटील परिवाराने आज आमच्या मुलांची काळजी लक्षात घेतलेली आहे. खरंच साहेब, येताना मुलं कधी कधी भिजत येत होती, तर मला काल परवा वाईट वाटलं, एका मुलाच्या आईचा आत्ता मला फोन आला होता, कारण तो आजारी आहे. तुम्ही म्हटलं तो आला नाही तर ताई छत्री मिळणार नाही, तर तो विद्यार्थी लगेच इथे उपस्थित झालेला आहे आणि त्याला छत्री नव्हती आणि ती त्याची गरज आज भागणार आहे. तर तुम्ही खूप खूप आमच्या विद्यार्थ्यांवर उपकार केलेले आहे, तुमचे मानावे तेवढे आभार कमीच आहेत. तर मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो या पाटील परिवाराला.